Subscribe my channel Learning with Smartness and don't forget to press on the bell icon.
नमस्कार, Learning With Smartness चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. बुद्धिमत्ता या विषयातील वर्गीकरण या घटकाची माहिती पाहूया. सर्व प्रकारच्या स्पर्धा परीक्षेसाठी अतिशय उपयुक्त घटक आहे. या उपघटकातील प्रश्नामध्ये चार शब्द दिलेले असतात, त्यातील तीन शब्दामध्ये साम्य दिसून येते, त्यांचा एक गट बनतो आणि एक वेगळा शब्द असतो. वर्गीकरण करणे म्हणजे वेगवेगळे करणे होय. आपल्या परिसरात आपण विविध वस्तू आणि घटना यांचा अनुभव घेत असतो. यात काही वस्तूमध्ये कोणत्या तरी गोष्टीत साम्य असते, त्यांचा एक गट बनतो. अशा प्रकारचे प्रश्न सोडवताना विद्यार्थ्यांनी सामान्य ज्ञानाचा जास्तीत जास्त उपयोग केला पाहिजे. सामान्य विज्ञान, इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र, भाषा या विषयावर जास्तीत जास्त प्रश्न विचारले जातात. म्हणून विद्यार्थ्यांनी वरील सर्व विषयांचा अभ्यास काळजीपूर्वक करावा. आता आपण या घटकाची माहिती प्रश्नोत्तर रूपाने घेऊया. गटात न बसणारे पद ओळखा. मांजर, घोडा, सिंह आणि गाय. आता या ठिकाणी तीन शब्दामध्ये साम्य आहे. मांजर, घोडा, सिंह, गाय यापैकी मांजर हा पाळीव प्राणी आहे, घोडा हा पाळीव प्राणी आहे, गाय हा पाळीव प्राणी आहे आणि जो सिंह आहे पहा हा जंगली प्राणी आहे. या ठिकाणी गटात न बसणारा शब्द आहे सिंह. तर गटात न बसणारे पद ओळखा. पिवळा, निळा, हिरवा रंग. पहा या ठिकाणी पिवळा, निळा, हिरवा हे विशेष नाम आहे पहा, आणि हे रंग हा एक सामान्य नाम आहे. म्हणजे या ठिकाणी रंग हा शब्द वेगळा आहे. गटात न बसणारे पद ओळखा. आलय, सदन, धाम आणि ग्रह. आता आलय हे सदन, धाम हे घर या शब्दाचे समानार्थी शब्द आहे पहा, घर. फक्त या ठिकाणी ग्रह हा शब्द वेगळा आहे, म्हणून आपलं उत्तर आहे ग्रह.
गटात न बसणारे पद ओळखा. बिहार, कर्नाटक, मुंबई, उत्तर प्रदेश. पहा, बिहार हे एक राज्य आहे, कर्नाटक हे सुद्धा राज्य आहे. पहा, उत्तर प्रदेश हे एक राज्य आहे, परंतु मुंबई हे महाराष्ट्र राज्यातील एक शहर आहे, एक जिल्हा आहे, म्हणून या ठिकाणी मुंबई हा शब्द वेगळा आहे. गटात न बसणारे पद ओळखा. लहान, चांगले, सुंदर आणि आम्ही. तर पहा, लहान, चांगले, सुंदर या तीन शब्दामध्ये साम्य आहे. हे लहान, चांगले, सुंदर हे काय आहे पहा, विशेषण आहे, विशेषण, विशेषण, विशेषण आहे. आणि आम्ही हे काय पहा, सर्वनाम आहे. म्हणून या ठिकाणी आम्ही हा जो शब्द आहे हा वेगळा आहे. महोत्सवी वर्षाबाबत गटात न बसणारे पद ओळखा. पहा, त्या ठिकाणी 50 वर्षानंतर सुवर्ण महोत्सव, 60 वर्ष हिरक महोत्सव, 70 वर्ष अमृत महोत्सव आणि 25 वर्ष रौप्य महोत्सव यातील तीन पर्याय बरोबर आहे पहा आणि एक हा चुकीचा आहे पहा. तर पहिला जो पर्याय पहा हे बरोबर आहे, म्हणजे 50 वर्षानंतर सुवर्ण महोत्सव साजरा केला जातो, 60 वर्षानंतर हिरक महोत्सव असतो, हे देखील बरोबर आहे. 25 वर्षानंतर रौप्य महोत्सव साजरा केला जातो, हे देखील बरोबर आहे. मात्र अमृत महोत्सव हा 75 वर्षानंतर असतो, म्हणून या ठिकाणी हा जो पर्याय आहे हा वेगळा आहे. हा म्हणून गटात न बसणारा जो पद आहे ते आहे 70 वर्ष अमृत महोत्सव. गटात न बसणारे पद ओळखा. शाळा, विद्यार्थी, शिक्षक आणि डॉक्टर यामधील पहा, पहिले जे तीन घटक आहे हे शाळेत संबंधित आहे, मात्र डॉक्टर हे दवाखान्यात संबंधित आहे, म्हणून या ठिकाणी डॉक्टर हा शब्द वेगळा आहे. राज्यपाल, महापौर, आमदार आणि वकील. या ठिकाणी राज्यपाल, महापौर आणि आमदार या तिघांमध्ये साम्य आहे, या तिघांमध्ये साम्य आहे, मात्र वकील हा शब्द वेगळा आहे. वकील. लघुकोन, समांतर, काटकोन आणि विशाल कोन. या ठिकाणी पहा, लघुकोन, काटकोन आणि विशाल कोन हे तिन्हीमध्ये साम्य आहे, मात्र समांतर हे जे शब्द आहे हा वेगळा आहे, म्हणून आपलं जे उत्तर आहे समांतर.
गटात न बसणारे पद ओळखा. तांबे, सोने, लाकूड आणि लोखंड. पहा, तांबे हा धातू आहे, तांबे हा धातू आहे, सोने हा देखील धातू आहे, लाकूड हा धातू नाहीये आणि लोखंड हा देखील धातू आहे. पहा, म्हणजे हा तांबे धातू आहे, सोने धातू आहे, लोखंड धातू आहे, फक्त लाकूड हा धातू नाही, म्हणजे या ठिकाणी लाकूड हा शब्द वेगळा आहे. गटात न बसणारे पद ओळखा. तांबे, अल्युमिनियम, लोखंड आणि रबर. या ठिकाणी देखील हाच नियम आहे. तांबे, अल्युमिनियम, लोखंड हे धातू आहे, मात्र रबर हा पदार्थ धातू नाहीये, म्हणून रबर हा शब्द वेगळा आहे. बुध, मंगळ, चंद्र आणि गुरु. यामध्ये पहा, बुध हा ग्रह आहे, बुध ग्रह आहे, बुध काय पहा ग्रह, मंगळ देखील काय ग्रह आहे, गुरु देखील काय पहा ग्रह आहे, मात्र चंद्र हा काय पहा उपग्रह, चंद्र हा उपग्रह आहे, म्हणून या ठिकाणी चंद्र हा शब्द वेगळा आहे. पहा, कोल्हापूर, सातारा, पंढरपूर आणि सोलापूर. पहा, या ठिकाणी कोल्हापूर हे जिल्ह्याचं ठिकाण आहे. पहा, सातारा हे देखील जिल्ह्याचं ठिकाण आहे, सोलापूर हे देखील जिल्ह्याचं ठिकाण आहे, मात्र पंढरपूर हे जिल्ह्याचं ठिकाण नाही. म्हणजे उत्तर आहे पहा पंढरपूर. गटात न बसणारे पद ओळखा. पूर्व, दक्षिण, आग्नेय, पश्चिम. पहा, या ठिकाणी यातील तीन ह्या मुख्य दिशा आहे. पहा, पूर्व ही मुख्य दिशा आहे, दक्षिण मुख्य दिशा आहे, पश्चिम मुख्य दिशा आहे, मात्र आग्नेय ही काय पहा उपदिशा आहे, उपदिशा, म्हणून हा शब्द वेगळा आहे. पहा, आग्नेय. शिशिर, वसंत, हेमंत आणि उन्हाळा. शिशिर हा उपऋतू आहे. पहा, वसंत देखील उपऋतू आहे, हेमंत उपऋतू आहे. पहा, उन्हाळा हा मुख्य ऋतू आहे, म्हणून या ठिकाणी उन्हाळा हा शब्द वेगळा आहे. गटात न बसणारे पद ओळखा. एप्रिल, जुलै, जून आणि सप्टेंबर. पहा, या ठिकाणी एप्रिल हा महिना 30 दिवसाचा असतो, 30 दिवस. जुलै हा महिना 31 दिवसाचा असतो, जून हा महिना 30 दिवसाचा असतो आणि सप्टेंबर हा महिना 30 दिवसाचा असतो. म्हणून या ठिकाणी पहा तिन्ही पर्याय आहे. एप्रिल 30 दिवस, जून 30 दिवस आणि सप्टेंबर 30 दिवस, म्हणजे वेगळा पर्याय कोणता आहे पहा, जुलै महिना. जुलै हा पर्याय वेगळा आहे. पुढील प्रश्न पहा, आंबा, जांभूळ, बोर आणि चिक्कू. पहा आता एक बिया असणार फळ आणि अनेक बिया असणारे फळ. पहा आंबा मध्ये एकच बी असतं, जांभूळ मध्ये देखील एक बी असतं, पहा बोर मध्ये एक बी असतं, चिक्कू मध्ये मात्र अनेक बिया असतात. म्हणून या ठिकाणी चिक्कू हा जो शब्द आहे हा वेगळा आहे. पहा बैल, म्हैस, गाय आणि शेळी यामध्ये पहा म्हैस, गाय, शेळी हे स्त्रीलिंगी शब्द आहे. पहा हे जे तिन्ही शब्द काय आहे, स्त्रीलिंग शब्द आहे. मात्र बैल हा शब्द काय पहा, पुल्लिंग शब्द आहे पहा, म्हणून या ठिकाणी बैल हा शब्द वेगळा आहे. तर गटात न बसता पद ओळखा पहा, भित्रा ससा पहा बरोबर आहे, धूर्त कोल्हा हे देखील बरोबर आहे, लबाड लांडगा हे देखील बरोबर आहे, मात्र चपळ कासव हे बरोबर नाहीये. म्हणजे आपला जो पर्याय आहे गटात न बसणारं पद चपळ कासव हा शब्द वेगळा आहे. गाय, गुरेढोरे, कामधेनू आणि गोमाता. आता या ठिकाणी समानार्थी शब्द आहे पहा, गाय, कामधेनू आणि गोमाता हे तिन्ही समानार्थी शब्द आहे, मात्र गुरेढोरे हा शब्द वेगळा आहे. गटात न बसणार पद आहे गुरेढोरे. फुटबॉल, हॉकी, बास्केटबॉल आणि बुद्धिबळ. आता फुटबॉल हा मैदानावर खेळ आहे पहा, हॉकी, बास्केटबॉल, मात्र बुद्धिबळ हा इंडोर गेम आहे किंवा मैदानावर खेळ नाही पहा, बुद्धिबळ हा शब्द वेगळा आहे पहा. यजुर्वेद, सामवेद, आयुर्वेद आणि ऋग्वेद यापैकी आयुर्वेद हा जो शब्द आहे हा वेगळा आहे. आयुर्वेद. गटात न बसणारे पद ओळखा. गार, गरम, तप्त आणि उष्ण. पहा सर्व गरम, तप्त आणि उष्ण हे एकच अर्थ शब्द आहे पहा, मात्र गार हा शब्द वेगळा आहे, म्हणून आपलं उत्तर आहे गार.
आशिया, युरोप, डेन्मार्क आणि आफ्रिका यामधील गटात न बसणारं पद आपल्याला ओळखायचं आहे. पहा, आशिया हे खंडाचं नाव आहे, खंडाचं नाव आहे. युरोप देखील काय पहा खंडच आहे, खंडाचं नाव आहे. आफ्रिका देखील काय आहे, खंडाचं नाव आहे. मात्र डेन्मार्क हे खंड नाही. म्हणजे या ठिकाणी पर्याय 3 आहे, डेन्मार्क हे गटात न बसणारा शब्द आहे. सूत, तनय, मुलगा आणि तनया. पहा, सूत, तनय, मुलगा हे समानार्थी शब्द आहे. पहा, मुलगा म्हणजे तनय, तनय म्हणजे सूत, मात्र तनया म्हणजे मुलगी, म्हणून या ठिकाणी तनया हा शब्द वेगळा आहे, गटात न बसणारा शब्द आहे. पहा, तनया. सेंटीमीटर, मीटर, मिलीमीटर आणि किलोग्रॅम. पहा, सर्व मीटर संबंधित पहिले तीन पर्याय, मात्र ग्रॅम हा शब्द वेगळा या ठिकाणी, किलोग्रॅम. आगगाडी, टेम्पो, ट्रक आणि मोटार यातील गटात न बसणारा पद आपल्याला ओळखायचं आहे. पहा, यामध्ये टेम्पो, ट्रक आणि मोटार हे रस्त्यावरील वाहन आहे, मात्र आगगाडी हे रेल्वेद्वारे वाहतूक होती आगगाडीची. पहा, म्हणून आगगाडी हा शब्द वेगळा आहे. शेळी, बैल, सिंह आणि गाय. या ठिकाणी पहा, शेळी, बैल आणि गाय हे जे पहा काय आहे, पाळीव प्राणी आहे. सिंह हा काय आहे, जंगली प्राणी आहे, म्हणून सिंह हा शब्द वेगळा आहे. केसरी, पिवळा, निळा आणि लाल यामध्ये पिवळा, निळा, लाल हे मुख्य रंग आहे पहा, आणि केसरी हा शब्द यामध्ये वेगळा आहे. पहा, केसरी. पपई, आंबा, सीताफळ, टरबूज. आता पपई मध्ये अनेक बिया असतात, आंबामध्ये एक बिया असतं पहा, सीताफळमध्ये अनेक बिया असतात, टरबूजमध्ये अनेक बिया असतात. म्हणजे एक बिया असणार कोणतं आहे, आंबा. म्हणजे या ठिकाणी आंबा हा शब्द वेगळा आहे, आंबा. श्रीनगर, महाराष्ट्र, गुजरात आणि कर्नाटक यामध्ये पहा, महाराष्ट्र, गुजरात, कर्नाटक हे राज्याचे नाव आहे पहा, मात्र श्रीनगर हे काय एका शहराचं नाव आहे, म्हणून श्रीनगर हा शब्द वेगळा आहे. हत्ती, जिराफ, हरिण आणि सिंह यामध्ये पहा, हत्ती, जिराफ, हरिण हे शाकाहारी प्राणी आहेत आणि सिंह हा <coughs> मांसाहारी प्राणी आहे. पहा, ग्रीष्म, हेमंत, शिशिर आणि उन्हाळा. यामध्ये ग्रीष्म, हेमंत, शिशिर हे उपऋतू आहेत आणि उन्हाळा हा मुख्य ऋतू आहे, म्हणून उन्हाळा हा शब्द वेगळा आहे. गंगा, सह्याद्री, हिमालय, सातपुडा. यामध्ये सह्याद्री, हिमालय आणि सातपुडा ही पर्वतांची नावं आहेत. ही काय आहे? पर्वतांची नावं आहे. मात्र गंगा हे नदीचं नाव आहे, म्हणून नदी गंगा हा शब्द वेगळा आहे. पवन, वारा, वात आणि सरिता. आता वाऱ्याचे समान शब्द आहे पवन, पवन, वारा आणि वात. मात्र सरिता म्हणजे काय? नदी, म्हणून हा शब्द वेगळा आहे पहा, सरिता. गटात न बसणारा शब्द ओळखा. कबड्डी, खो खो, लंगडी, कुस्ती. तर कबड्डी हा सांघिक खेळ आहे, खो खो सांघिक खेळ आहे पहा. लंगडी हा सुद्धा काय सांघिक खेळ आहे. कुस्ती मात्र दोघात असते पहा. या ठिकाणी कुस्ती हा शब्द वेगळा आहे. फेटा, सदरा, पागोटे आणि टोपी. यामध्ये पाहता डोक्यावर घालण्याचे गोष्टी पहा, फेटा, पागोटे आणि टोपी. मात्र सदरा हा शब्द वेगळा आहे, म्हणून सदरा हा शब्द वेगळा आहे यामध्ये. गटात नवासा शब्द ओळखा. ऑगस्ट, माघ, पौष आणि वैशाख. यामध्ये ऑगस्ट, माघ, पौष आणि वैशाख हा ऑगस्ट इंग्रजी महिना आहे, माघ, पौष, वैशाख हे मराठी महिने पहा. माघ, पौष आणि वैशाख हे मराठी महिने आहे, म्हणून ऑगस्ट हा शब्द वेगळा आहे. साप, गिधाड, नाग आणि गोम. पहा, सरपटणारे प्राणी साप, नाग आणि गोम. गिधाड मात्र वेगळा आहे पहा. दक्षिण, पूर्व, पश्चिम आणि नैऋत्य. दक्षिण, पूर्व, पश्चिम ह्या मुख्य दिशा आहेत, मात्र नैऋत्य काय आहे? उपदिशा आहे, म्हणून हा शब्द वेगळा आहे पहा. कुसुम, पुष्प, सुमन आणि पर्ण. पुष्प, कुसुम, सुमन हे फुलांचे समानार्थी शब्द आहे, मात्र पर्ण म्हणजे पान हा शब्द यामध्ये वेगळा आहे पहा, पर्ण. पक्षी, विहंग, खग आणि नभ. पक्षी, विहंग, खग हे पक्ष्यांचे समानार्थी शब्द आहेत, मात्र नभ हा शब्द या ठिकाणी वेगळा आहे.
बासरी, मृदंग, वीणा आणि टाळ. यामध्ये बासरी हा शब्द वेगळा आहे. शशांक, सुधांशू, चंद्र आणि भास्कर हे सर्व चंद्राचे नाव आहे पहा. शशांक, सुधांशू आणि चंद्र हे चंद्राची समानार्थी नाव आहे पहा, शब्द आहेत. भास्कर म्हणजे सूर्य, भास्कर म्हणजे काय? सूर्याचं नाव आहे पहा, म्हणून भास्कर हा शब्द वेगळा आहे पहा. भास्कर, भास्कर शब्द वेगळा आहे पहा. नृप, भूपती, वर आणि राजा. राजाचे समान शब्द कोणते पहा? राजाचे भूपती म्हणजेच राजा आणि नृप म्हणजे देखील राजा. वर मात्र शब्द वेगळा आहे यामध्ये, म्हणून या ठिकाणी वर हा शब्द वेगळा आहे पहा. गाजर, मुळा, वाटाणा आणि आलं. यामध्ये वाटाणा हा शब्द वेगळा आहे, वाटाणा. सिंह, कोल्हा, जिराफ आणि वाघ. यामध्ये सिंह, कोल्हा, वाघ हे मांसाहारी प्राणी आहेत आणि जिराफ मात्र शाकाहारी प्राणी आहे.
Subscribe my channel Learning with Smartness and don't forget to press on the bell icon.